हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पवित्र अशा या महिन्यात महत्त्वाचे सण उत्सव साजरे होतात. त्यापैकी एक म्हणजे पुत्रदा एकादशी. यंदा श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आहे. या दिवशी व्रत करण्याची परंपरा आहे. हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. हे व्रत केल्याने व्यक्तीचे पापे नष्ट होत जीवनात सुख समृद्धी येते. हे व्रत सं संतांसाठीही महत्त्वाचे आहे. या व्रताने संतान सुखही प्राप्त होतं. यामुळे यावेळी श्रावण पुत्रदा एकादशीला पाच शुभ योग जुळून येत आहेत. त्यामुळे या एकादशीचे महत्त्व खूप वाढले आहे. जाणून घेऊया श्रावण पुत्रदा एकादशीचे शुभ योग आणि महत्त्व. तर हिंदू धर्मात व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही महत्त्वाचे संस्कार म्हणजे अंतिम संस्कार केला जातात, जे फक्त पुत्रांद्वारे केले जातात. पुराणानुसार पुत्राच्या माध्यमातून केलेल्या अंतिम संस्कारानेच आई-वडिलांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. अनेक जोडप्यांना संतान सुख प्राप्त होत नाही, त्यामुळे ते खूप अस्वस्थ राहतात. अशात पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीला व्रत केले जाते आणि हे व्रत केले पाहिजे. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला संतान सुखाचा तसेच मुलाच्या प्रगतीत लाभ होतो. हे व्रत केल्याने मुलांवर येणारे संकट देखील दूर होते. म्हणून पुत्रदा एकादशीला शुभ पाच शुभ योग जुळून येत आहेत. यात प्रीतियोग, आयुष्मान योग, रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग, बुद्धादित्य योगाचा समावेश आहे. या योगात व्रत केल्याने व्यक्तीला विशेष लाभ होतो. तर पहिला योग म्हणजे प्रीतियोग. सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी प्रारंभ होत आहे आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होत आहे. आणि दुसरा योग म्हणजे आयुष्मान योग, तर तो सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी प्रारंभ होत आहे आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होत आहे. आणि तिसरा योग म्हणजे रवी योग. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांनी प्रारंभ होत आहे. याच दिवशी सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होईल. आणि चौथा योग म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांनी प्रारंभ होत आहे. सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होईल. तर बुद्धादित्य योग म्हणजे हा या दिवशी सूर्य आणि बुध सिंह राशीत एकत्र आल्याने बुधादित्य योग तयार होईल. हा आहे शुभ मुहूर्त. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून आठ मिनिटांनी श्रावण शुक्ल एकादशी तिथी प्रारंभ होत आहे. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रात्री नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार सत अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटं ते आठ वाजून एकतीस मिनिटांच्या दरम्यान व्रत पारण केलं जाईल. तर या पद्धतीचे जे पाच योग आहेत, तर हे पाच योगांचा मुहूर्त होता व एकादशीच्या आपल्या व्रताचा व पारणाचा टाईम, पूजेचा टाईम होता. तर या दिवशी आपल्याला विठ्ठलाची, विठ्ठल रुक्मिणीची किंवा श्री बालकृष्णाची आपल्याला अभिषेक करून पूजा करायची आहे व नित्य आपण जी एकादशीला पूजा करतो ती आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर या दिवशी जर तुमचे विठ्ठल रुक्मिणीचे किंवा जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल, बालकृष्ण मात्र सर्वांकडे असतात, तर या दिवशी अभिषेक घालून आपण जर सातशे श्लोकी भागवत ग्रंथाचे जर आपल्या हातून पारायण झाले तर खूपच उत्तम. आणि या दिवशी आपल्याला जे खाण्यासाठी वर्ज्य आहे तर त्यामध्ये आहे आपल्याला कांदा तर खायचा नसतो, खाणं तर लांब राहिलं, आपल्याला कापायचा देखील नसतो. तर या दिवशी आपण कांदा देखील खायचा नाही, भात देखील खायचा नाही आहे, वांग देखील खायचं नाही आहे. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या की त्या आपल्याला खायच्या नाही आहेत. आणि तुळशी मातेला आपल्याला पाणी देखील या दिवशी घालायचं नाही आहे. तर या दिवशी आपल्याला बालकृष्ण वरती जी तुळशीचे पत्र अर्पण करायचे आहे तर ते पत्र आपण तुळशीपत्र आदल्या दिवशीच तोडून ठेवावेत. या दिवशी आपल्याला तुळशी मातेला फक्त वरतून हळदी कुंकू वाहून तुळशी मातेची पूजा करायची आहे, नाहीतर तुळशी मातेला या दिवशी आपल्याला स्पर्श देखील करायचा नाही आहे. आणि या दिवशी तुपाचा दिवा ज्यावेळेस तुम्ही अभिषेक कराल, पोथी वाचाल, त्यावेळेस तुपाचा दिवा लावा व तुळशी माते समोर देखील तुपाचा दिवा लावा. आणि या पद्धतीने आपल्याला एकादशीच्या दिवशीची आपल्याला पूजा करायची आहे. तर हा योग भरपूर दिवसांनी हा अगदी पाच योग जुळून येत आहेत. या दिवशी सर्वांनी अगदी याचा लाभ उठवावा व सेवा करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जर आजची तुम्हाला माहिती जर आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.